गृहनिर्माण संस्था सभासद नोंदणीस प्रारंभ. धागा धागा अखंड विणू, या विणकर सारे एक होऊ. संक्रांतीचा गोड सण, याच सणाचे औचित्य साधून विणकर सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या प्रयत्नातून दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीस पुष्य नक्षत्र या शुभमुहूर्तावर आई चौंडेश्वरी देवी मातेच्या फोटोचे पूजन करून विणकर सहकारी गृहनिर्माण संस्थाच्या सभासद नोंदणीला सुरुवात केली व सामान्य विणकर बांधवांचा चांगला प्रतिसाद मिळाला व मकर संक्रांती या शुभमुहूर्तावर एकावन्न सभासदांनी आपले नावे नोंदवली केली. तसेच रोज ठीक सकाळी सव्वा दहा ते एक वाजेपर्यंत विणकर ऑफिसवर सभासद नोंदणी करण्यात येणार आहे. तरी विणकर लाभार्थी यांनी घरकुलचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर नावे नोंदवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच घरकुलची माहिती विणकर संघटना ऑफिसवर दिली जाईल. साईट कुठे आहे, किती स्क्वेअर फुटाचा फ्लॅट आहे, ही सर्व माहिती उपलब्ध आहे. आज सुरुवातीला सर्व संचालकांनी प्रत्येकी एक हजार शंभर रुपये भरून आपली नोंद केली. यावेळी उपस्थित प्रदेश अध्यक्ष सुनील मेटे, जिल्हाध्यक्ष राहुल लाटणे, श्रीनिवास फुलपाटी, चंद्रकांत अतिथीगड, दीपक पैटकर, अरुण जाधव, ज्योती लाटणे, दत्ता मांजरे, सुनील कांबळे, अशोक मगदूम, अरविंद चौगुले आदी सर्व पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. विणकर सेवा संघ महाराष्ट्र राज्य.